स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या रंजक वळण पाहायला मिळत आहेत. मालिकेत अर्जुनने सायलीवरच्या प्रेमाची कबुली दिली आहे, पण मधुभाऊंना दिलेल्या वचनामुळे सायली अर्जुनसोबत बोलत नाहीये. पण आता अखेर तो क्षण येणार आहे जेव्हा सायली मधुभाऊंचा विरोध पत्करून अर्जुनच्या प्रेमाची कबुली देणार आहे. मात्र यासाठी अर्जुनला मोठी किंमत मोजावी लागणार आहे. नुकताच मालिकेचा एक खास Promo ही समोर आलाय.
अहो मधुभाऊ, मला जाऊ द्या मधुभाऊ. कोर्टामध्ये तुमच्यासाठी आणि कोर्टाबाहेर माझ्यासाठी हा माणूस फक्त लढत आलाय आणि आज माझी वेळ आहे यांच्यासाठी उभं राहण्याची. प्लीज जाऊ द्या मला. अर्जुन सर, अर्जुन सर, उठा ना. अर्जुन सर, अर्जुन सर, अर्जुन सर, माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे अर्जुन सर, अर्जुन सर.
अर्जुन आणि सायलीचं प्रेम आता तरी मधुभाऊ स्वीकारतील का? सुभेदारांच्या घरात पुन्हा सायली सून म्हणून जाईल का? पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका tharla tar mag या मालिकेचा maha episode रविवारी एकोणीस जानेवारी दुपारी एक आणि रात्री आठ वाजता फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.